मंगळवारी देशातील लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये एन डी एने दोनशे एक्क्याण्णव जागा मिळवल्या तर महाविकास आघाडीने म्हणजे इंडियाने दोनशे चौतीस एवढ्या जागा मिळवल्या. कोणत्याही सरकारला सत्ता स्थापन करण्यासाठी दोनशे त्र्याहत्तर एवढ्या जागा मिळवाव्या लागणार होत्या, पण कोणत्याच एका पक्षाला दोनशे त्र्याहत्तर जागा मिळवता आल्या नाहीत. भाजपला केवळ दोनशे चाळीस जागा मिळा मिळवता आल्या तर काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळवता आल्या. नरेंद्र मोदीला किंवा भाजपला आता देशामध्ये सत्ता स्थापन करायची असेल तर कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहेत, त्यांच्यासमोर कोणती कोणती आव्हाने असणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा. मंगळवारी म्हणजे चार तारखेला देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि ह्या निवडणुकीकडे देशाचं आणि अख्ख्या जगाचं लक्ष लागलेलं होतं, कारण ही निवडणूक देशाच्या अनुषंगाने खूप महत्त्वाची. निवडणुकीमध्ये भाजप पक्षाला दोनशे चाळीस जागा मिळवता आल्या तर काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळवता आल्या. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपने असा प्रचार केला होता की आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीला चारशे पार एवढा आकडा आम्ही पार करू, चारशेच्या पुढं आम्ही जागा नेऊन घालूत, असं भाजप सरकारने भाजप पक्षाने घोषणा केल्या होत्या. पण भाजप पक्षाला तीनशेचा आकडा देखील पार करता आलेला नाही. त्यामुळे आता भाजप पक्षाला किंवा नरेंद्र मोदीला सत्ता स्थापन करण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावं लागणार आहे. नरेंद्र मोदींना आता ह्या मित्रपक्षांना सोबत घेऊन सरकार स्थापन करावं लागणार आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील, पण आता जे काही मित्रपक्ष आहेत त्यांच्यासोबत जे काही महत्त्वाचे मित्रपक्ष आहेत, नितीश कुमारांचा पक्ष जनता दल आणि चंद्रबाबू नायडूंचा जो काही तेलुगू देशम आहे, या पक्षांना सोबत घेऊन आता नरेंद्र मोदींना सत्ता स्थापन करावी लागणार आहे. पण ही पण ही स्थापन केलेली सत्ता शेवटपर्यंत टिकेल का, असा अनेक लोकांच्या मनामध्ये आज प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण गेलेल्या जे गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने एक एक हाती सत्ता स्थापन केलेली होती, भाजपने बहुमताचा आकडा पार केलेला होता, त्यामुळे भाजप सरकारला कोणत्याही अडचणींना समोर जाण्याची गरज नव्हती. पण ह्या लोकसभेच्या निवडणुकीला भाजपला दोनशे चाळीस एवढ्या सीट्स मिळाल्यामुळे भाजपला आता सत्ता स्थापन करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. अनेक समाज माध्यमातून, अनेक वर्तमानपत्रातून बातम्या प्रकाशित होतात की चंद्रबाबू नायडू किंवा नितीश कुमार हे इंडिया आघाडीसोबत गुप्त बैठका करत आहेत, इंडिया आघाडीसोबत त्यांची बोलणे देखील चालू आहेत. चंद्रबाबू नायडू किंवा चंद्रबाबू नायडू किंवा नितीश कुमार जर इंडिया आघाडीसोबत गेले तर नरेंद्र मोदीचं पंतप्रधानचं स्वप्न भंग पावेल असं अनेक जणांना वाटते. काय होईल हे कोणालाच माहीत नाही. सध्या चर्चांना अशा चर्चांना अनेक उधाण आलेलं आहे. तर आजच्या वर्तमानपत्रामध्ये किंवा बातमीमध्ये असं सांगितलेलं आहे की येत्या शनिवारी नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ देखील घेतील. जरी भाजपचं सरकार देशामध्ये स्थापन झालं तर आता नरेंद्र मोदींना किंवा भाजपला इथून पुढे जे काही निर्णय घ्यावा घ्यावे लागतील ते घेता येणार नाहीत, कारण त्यांनी जे काही निर्णय घेत घेतलेले आहेत, त्यांना जे काही निर्णय इथून पुढे घ्यावे लागणार आहेत ते मित्रपक्षांना विश्वासात घेऊनच त्यांना निर्णय घेत घे घ्यावे लागणार आहेत.
नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू किंवा दुसरं कोणी जे काय घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांच्या नेत्यांना विश्वासात घेऊनच आता इथून पुढे भाजप सरकारला जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते घ्यावे लागणार आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदींना आता आपली मनमानी करता येणार नाही. गेलेल्या लोकसभे गेल्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये जे काही भाजप सरकारने निर्णय घेतलेत, जे काही कायदे पारित केले, जे काही निर्णय घेतले, तसे निर्णय आता या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदीला घेता येणार नाहीत. या लोकसभेला भाजपच्या सीट कमी येण्याचं कारण अनेक आहेत. त्यामध्ये उत्तर उत्तर प्रदेशमधील फैजाबादमध्ये भाजप सरकारने जे काही राम मंदिर बांधलं आणि फैजाबादमधून भाजप सरकारने जो काही उमेदवार उभा केला होता तोच उमेदवार पडला. मग उत्तर प्रदेशमध्ये भाजपने अयोध्येसाठी जे काही केलं त्या अयोध्येमधील जनतेने का बरं भाजपच्या उमेदवाराला डावललं? का जनता आता हुशार झालेली आहे, जनतेला वाटतंय की भाजप हे धर्माच्या नावावर राजकारण करत आहे. जनतेला असं वाटतंय का विकास पाहिजेत, फक्त विकास पाहिजेत आणि विकास जो करी जो पक्ष विकास करील, जो राजकीय पक्ष विकास करील त्यांनाच आम्ही निवडून देऊ असं जनतेला वाटत असेल. जनतेचे आता मतं बदललेले आहेत, जनतेचे विचार बदललेले आहेत, त्यामुळे भाजपला उत्तर प्रदेशमधून जास्त फटका बसलेला आपल्याला दिसून येतो दिसून येतो. कारण उत्तर प्रदेशमधून भाजपला सगळ्यात देशातील सगळ्यात मोठं राज्य हे उत्तर प्रदेश आहे. उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण ऐंशी जागा आहेत. या ऐंशी जागांपैकी सदोतीस जागा समाजवादी पार्टीने हस्तगत केल्यात. या उत्तर प्रदेशमध्ये भाजपला फटका बसण्याचं कारण म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण असं देखील समाज माध्यमातून सांगण्याचा सांगण्यात येत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भाजप सरकारच्या सीट न येण्याचं कारण किंवा भाजप सरकारच्या कमी सीट येण्याचं कारण म्हणजे जे काही सर्वोच्च न्यायालयाने मागं निर्णय घेतला होता इलेक्टोरल बॉन्डचा. इलेक्टोरल बॉन्ड ही स्कीम बंद केल्यामुळे भाजपला जो काही निधी जात होता तो निधी कमी पडल्यामुळे भाजप सरकारच्या सीटा कमी आल्या का, हा देखील भाजपच्या सीटा कमी येण्याचं कारण असू शकते. तिसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रामधून भा तिसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रामधून भाजपच्या सीट खूपच कमी आल्या. महाराष्ट्रामधून भाजपच्या सीट कमी येण्याचं कारण म्हणजे फोडाफोडीचं राजकारण असं देखील अनेक समाज माध्यमातून बातम्यांना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केल्यामुळेच भाजपच्या सीटांना सुरुंग लागल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतंय, भाजपच्या सीट का बरं कमी आल्या असतील किंवा आता या या वर्षी किंवा या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून राहतील का, टिकतील का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळ नक्की कळवा. तोपर्यंत थांबूयात आपण इथेच. धन्यवाद.